जाऊन काय स्थिती आहे पाहावं हे मी सर म्हणून आले या ठिकाणी आनंदाची गोष्ट अशी आहे की पावसाची सुरुवात झाली तर स्थिती हे आज चालण्याची स्थिती नाही तर ठीक आहे सुजवून वातावरण बदलतं प्रश्न कायम जर असेल तर याच्या अतिशय गावात लोकांनी चुनी सांगतात तशीच भूमिका माहिती दोन गोष्टी करायची गरज आहे एक निळा दावा हा जो आपल्या भागात येतो दावा जावास ना तर तो या ठिकाणी येतो पण आज त्याची परिस्थिती ठीक आहे आपण अपक्षची परिस्थिती ही कायदेशीर परिस्थिती खराब झाली त्यातून प्रत्यक्ष जे काही थैलेले पाणी आहे ते येत नाही येत नाही आणण्याच्या अपेक्षा वरच्या लोकांच्याकडून मिळून दिलेल्या जात नाही वेगवेगळे सगळे विभाग आहेत मग स शैक्षण असेल मालेगाव शैक्षण असेल या सगळ्या भागामध्ये पाणी हे घेतलं जातं आणि ते मंजूर करण्याच्या अपेक्षा अधिक घेतलं जातं आणि तुम्ही तेल असल्यामुळं तुमच्यापर्यंत ते होत नाही हेच आमचं ठरलं दुखणं आहे आणि दुसरं दुखणं हे आहे की नदीचे बंधावे माझ्याकडे जावे राज्याचं काम होतं त्यावेळेला या नीला नदीवर मोठ्या प्रमाणावर बंधाने वाढण्याचा कार्यक्रम आम्ही घेतला त्याला अडीच वर्ष झाली त्याच्यानंतरच्या काळामध्ये त्याची दुरुस्ती करणं नदीला पाणी आल्याच्या नंतर योग्य वेळी त्या ठिकाणी जे आपण गेट चाकतो ते गेट चाकण्याची व्यवस्था करणं ते गेट चांगल्या दर्जाचे आहेत त्याची खबरदारी घेणं या सगळ्या गोष्टीकडं सरकार आणि खात्याकडून दुर्लक्ष झाले आहे त्यामुळं वंधारे हे असून असून नसल्यासारखे आहेत आणि त्याचा फायदा किंवा सगळ्यांना घेता येतो आणि हे करालचं असेल तर कनालची दुरुस्ती करून घेणं पाणी खाली याची काळजी घेणं आणि बंधारे जे आहेत त्यांची दुरुस्ती करून घेणं जे आत्ता अफवासरण सांगितलं तशा प्रकारचं काम हे करून घ्यावं लागेल आम्ही लोक राज्य सरकारच्या कामावर हे घालू पण निवडणुका तीन महिन्या वाढल्यात त्यामुळे राज्य सरकारसुद्धा याच्यात किती लक्ष झालेलं आहे हे मी सांगू शकत नाही पण मी दुसरी गोष्ट एक सांगतो आम्ही लोकांनी निर्णय घेतला आहे काही झालं तर या वेळेला महाराष्ट्राचं सरकार हातात घ्यायचं हातात घेतल्यानंतर हे सगळे निर्णय हा कार्यक्रम राबवणं हे आपल्या हातात राहील आणि त्या दृष्टीने आम्हाला लोकांच्याकडून लक्ष हे केंद्रित केलं जाईल या सामना तुमच्या सगळ्यांची मदत ही राहील हा या समिती अधिक बोलून आपल्या सगळ्यांचं वेळ घेऊन नाही आपण या ठिकाणी आला तुमचं दुःख मांडलं त्याबद्दल धन्यवाद देतो आणि याचं मार्ग काढायचा प्रयत्न आज यांचं तीन चार महिन्यांनी सरकार बदलल्यावर आणि काढून देऊ एवढी खात्री देतो आणि पुढच्या कामाला जायला परवानगी कम ऑन गाईज हरी आप हर सुन ना एक ब्रेक ले लेते गाईज आम डलिंग यू तुम लोग को सही से ट्रेकिंग नहीं आता बट दॅट्स ओके यू कॅन लर्न रोज का ढक्कन देना रेड वाला है सही वाला देना ढक्कन। पहले तो सही पानी पीना माणिकचंद ऑक्सिरेज, राउंडली इंडियन।